नमस्कार मंडळी, तर चला बनवूयात घरच्या घरी मलाईदार असं कलाकंद. यासाठी काही जास्त एफर्ट लावायची गरज नाही, कारण इथं माझं अर्धा लिटर दूध फाटलं होतं. आता ते टाकून देण्याऐवजी त्यापासूनच आज आपण कलाकंद कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, हां हवा असेल तर थोडंसं जे वरचं वरचं पाणी आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता, किंवा तसंच जरी आपण गॅसवरती आटवलं तरीही एक चांगला फ्लेवर देतं आणि एक सॉफ्टनेस आपल्या कलाकंदला येऊन जाते. तर याला चांगलं असं आपल्याला उकळत राहायचं आहे, थोड्या वेळाने हलवत राहायचं आहे, जेणेकरून पाण्याची तर वाफ होईलच, पण त्याचबरोबर आता इथे काय करायचं आहे मंडळी, की इथे चांगली याला उकळी आली की यामध्ये एक चमचाभर तूप टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कलाकंदला एक टेक्स्चर येईल चांगलंसं. आणि याला मिक्स करून घ्यायचे, थोडा वेळ असंच ढवळत राहायचे. आता यामध्ये एक जाडसर कुटून आपण त्यामध्ये वेलदोड्या टाकलेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्याची सालही त्यामध्ये टाकली आहे, जेणेकरून स्वाद आणखीन वाढेल. तर ड्रायफ्रूट्स कट करूनही त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. चांगलं असं मिक्स करून घेऊयात, यामुळे विलायचीचा फ्लेवर त्यामध्ये उतरत जाईल. आणि बघू शकता थोड्या वेळाने चांगलंसं पाणी आटलेलं आहे. आणखीन एक 2 मिनिटं घेतलं की हे होऊन जातं, जास्त वेळ याला लागणार नाही. हे बघा चांगलं असं आटलेलं आहे, आता होतच आले जवळजवळ. हा जर आणखीन चांगला स्वाद हवा असेल तुम्हाला तर एक अर्धी वाटी दूध तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. 2 चमचे साखर इथे टाकलेली आहे आपण. आवडीनुसार साखरेचं प्रमाण आपल्याला जसं गोड लागतं तर त्या प्रमाणात टाकून घ्यायचं आहे. आणि साखरही चांगली अशी आपल्याला विरघळून घ्यायची आहे. थोडंसं पाणी राहिलेलं आहे आता, हे इतकं आटलं की मग आपला कलाकंद बनवून तयार होईल. तर बघू शकता मस्त असा घमघमाटही याचा सुटलेला आहे. कधी फाटलेल्या दुधापासनं कलाकंद बनवता येतो, त्याचबरोबर फाटलेल्या दुधापासनं आपल्याला पनीरसुद्धा बनवता येतो. तर असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत मंडळी. सो एक वेळेस चॅनलला भेट द्या, आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला ते रेसिपीज कशा वाटल्या. तर आता बघू शकता मस्तपैकी आपला हा कलाकंद बनवून तयार झाला आहे मंडळी. आणि आता बघू शकता मंडळी चांगला घट्टसर असं आपलं हे कलाकंद बनवून तयार आहे. थोडंसं पाणी आहे ते असायलाच हवं, जेणेकरून त्यामध्ये थोडासा ओलेपणा आपला राहील. आता एका प्लेटला आपण थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता अर्धा लिटर दुधाचं इतकं कलाकंद बनवून तयार झालेलं आहे. असंही मार्केटला आणायला गेलं तर खूप महागच आहे कलाकंद. सो मंडळी, कधीमधी टेस्ट वाढवण्यासाठी घरच्या घरी टाकून देण्याऐवजी त्याचा काहीतरी उपयोग करून अशा प्रकारे आपण त्याला बनवू शकतो. 1-2 तास आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि मस्तपैकी ते सेट झालेलं आहे. व्यवस्थित त्याचे कापही पडतायत. असंही खाऊ शकता किंवा काप करून खाऊ शकता आवडीनुसार आपल्या, आणि आस्वाद घेऊ शकता. सो बघू शकता मस्तपैकी असं कलाकंद बनवून तयार झालेलं आहे. कलरही मस्त आलेला आहे. आता याला बघू शकता मस्तपैकी याच्या वड्या पडतायत. तर अशा प्रकारे एक वेळेस जर दूध फाटलं तर नक्की बनवून बघा आणि करूनच बघायचं असेल तर नक्कीच दूध फाडा आणि बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.